नमस्कार, तुमचा ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज रामनवमीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज रामनवमी आहे. बघा, साक्षीला वन के जी केकची ऑर्डर आली आहे, तर मी आता इथं बेस कालवाला घेतलं आहे, बेस बनवते. बघा, आता मी याच्यामध्ये पाणी टाकते आणि बेस बनवते. साक्षीला केकची ऑर्डर आली आहे. बघा, पूर्ण काढून घेते. आता एक किलो केकची ऑर्डर आली आहे, तो टाकूया, पूर्ण काढून घेऊ. आज रामनवमी आहे, तर मस्त केकची पण ऑर्डर आली साक्षीला. दोन केकची ऑर्डर आहे. आता एक किलो हा बनवते मी. आता आपला मस्त बॅटर झाला बघा पूर्ण. तर माझा हा डेली काम असतं, रुटीन रोजचा. केक बेस मी बनवते आणि दुसरं डेकोरेशन ती करते, डिझाईन डिझाईन. आता हा माझा काम असतं. कलर दुसरं ते कलर बघा, आता आपला झाला. आता आपण याच्यामध्ये आपण याला मस्तपैकी बटर पेपर लावले, तेल लावलं आहे. हे बघा, एक किलोचं भांडं आहे, त्याच्यामध्ये आता आपण टाकूया. सर्व मिश्रण झाले तो पूर्ण टाकून झालं. इथं टॅप टॅप करायचा दोनदा आणि याला ओव्हनमध्ये तीस पस्तीस मिनिटासाठी बेक करूया आपण, मग होईल. चला, आता आपण ओव्हनमध्ये टाकू. तर आपला ओव्हन आहे, दहा मिनिटासाठी तापायचा झाला. आता आपण तीस मिनिटं ठेवूया. तर आता आपला तीस मिनटं झाला का आपला केक रेडी होईल. नंतर मग साक्षी त्याचा डेकोरेशन केक करेल. तिला कुठला डेकोरेशन आला आहे, डोरेमॉनचा डेकोरेशन, तुम्हाला तो पण दाखवेन ब्लॉगमध्ये कशी केक डेकोरेशन करते डोरेमॉन. तुम्ही कंटिन्यू ब्लॉग बघा, लास्टपर्यंत बघा. आणि हां, जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला नवीन नवीन ब्लॉग बघायला भेटतील जे नवीन असतील त्यांनी. चला, आता आपण दुसरा काम करूया. आता आपण जेवायला बनवायला घेऊया. इथं बघा, चवली घेतलं, तुम्हाला मगाशी दाखवली. आता आपण चवलीची भाजी बनवूया आणि भात डाळ. चला, तर आज आहे रामनवमीचा उत्सव, रामनवमी आहे. तर आज मी इथं चवली टाकले फुगत. आज आहे चवलीची भाजी. बघा तुम्ही मस्त की डाळ भात भाजी बनवते चवलीची. उपवास आहे, तर तुम्ही कंटिन्यू ब्लॉग बघा लास्टपर्यंत. ब्लॉगमध्ये काय काय होते सर्व तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवेन. आता संस्कार झोपला आहे, आता उठला का तो ब्लॉग शूट करेल. आता मी पहिला स्टार्ट केले चवलीची भाजी. चला नंतर भेटू. आणि आता भरायला घेते पाणी फिल्टरचा. आता आपण पाणी भरून पियाला. हे बघा भरले. आता याच्यामध्ये टाकू. आता मस्त बाटल्या भरून घे. दुसऱ्या भरल्यात, आता दोनच राहिल्यात. तर गाईज बघू शकता, आता यावेळी बुकला कवर करायला घेतल्या. संस्कारची दहावी चालू झालं आहे, तर कवर केलं नव्हतं, तर आज कवर करताना बघा. तुमचे कोणी केलेत का असे कवर? पप्पा सावी कमेंट करून सांगा. संस्कारचा पप्पा नेहमी पण असंच कवर करतं.
सगळं पप्पाच केलतात, पोरा केलं का?
पप्पाच करतात का? पोरा नाही करत ना?
मग
आता अर्धी पोरा करतात ना.
काय माहिती, मी तर लावला
हे बघा, आता दहावीचं वर्ष आहे. कॉलेजला गेल्यावर पुस्तकं वय नसतील ना याला? होय असतात, कमी असतात ना पुस्तकं.
त्याला शिकविलं का नाही? आम्ही असताना काय असत
मग कवर करायला लागतात का कॉलेजच्या पुस्तकांना?
पुस्तक नेतात का कॉलेजला?
मला मी कॉलेजला गेलोच नाही. तुम्ही गेल्यास?
मी नाही.
अगं बघा दिसच नाही, वरती बघा मान. हा तुम्ही बी दहावी.
मी पण नाही.
चला आता पोराला जाम शिकवू आपण. का ती इच्छा आहे, काय बनवायची इच्छा आहे तुम्हाला संस्कारला?
काय बाबा तो बनल तो
इंजिनियर काय काय इच्छा आहे सांगा. तो बनल तो नाही तुमच्या आहे, तुम्ही बनवा ना त्याला काहीतरी. तुमची इच्छा काय आहे?
दात दातांचा डॉक्टर डॉक्टर
दाताचा डॉक्टर नको, दात नको, जाम डॉक्टर होते. तर काय बनवशाल बघा. हा इंजिनियर बनवायचा कंच चांगला आहे. हा
I P S अधिकारी
I P S बनवायची इच्छा आहे तुमची? नक्की सांगा, ब्लॉग सूट होत आहे. काय बनवायची इच्छा आहे तसं बनवायला त्याला शिकून. तुम्ही काय ठरवला ना मनात का पोराला यो बनवावा?
नाही ठरवलं,
हा आता दहावीचं वर्ष आहे, आता ठरवायला लागल पोराला काय बनवायचं आहे तो.
ठरवू ठरवू
ठरवू ना अजून कधी कधी विचार करायचा. ठरवू ठरवू एक सांगा काहीतरी, काहीतरी असेल.
ब्लॉगर.
ब्लॉगर बस झालं, जाम झालं ब्लॉगर. ब्लॉगर नको, काय सांगा.
काय सांगू?
बघा इथं कवर करतात मस्त की. आता शाळा तर कधी चालू झालं आहे, दहा पंधरा दिवस झालं शाळा चालू होऊन, कवर केलं नव्हतं, तर आता कवर करतात. नर्सरी, ज्युनियर, सिनियर, पहिली ते दहावी कवर केलेत बघा. आता कॉलेजला गेल्यावर संस्कार करेल.
तर थोडा झो तर असं कवर करून घेतात. पूर्ण कवर करून झालं का तुम्हाला दाखवते सगळं बुक. चला कंटिन्यू ब्लॉग बघा, तुम्हाला साक्षी काय करते ते दाखवते ब्लॉगमध्ये. चला आता आपण आहे बघा, चला आता आतमध्ये जाऊ आपण. तर गाईज बघू शकता आता साक्षीला केकची ऑर्डर आहे. मग तुम्हाला दाखवला बेस बनवताना हा एक किलोचा डॉरीमनचा केक आहे. अजून दुसरा हाफ के जी पण आले, अजून एक किलो हाईटवाला पण आले. हा बघा आता एवढं त्याला केक आहे. इथं त्यांनी क्रीम बनवून ठेवलं आहे, हे चॉकलेट बनवून ठेवलं आहे बघा. आता हे तुम्हाला रेडी झालं ना केक का तुम्हाला दाखवते ब्लॉगमध्ये कसं तिन्हीची डिझाईन दाखवतो कसं आहे. चला आता तुम्हाला कवर किती झालं ना बघता होता. चल तर गाईज बघू शकता आता आमचे कवर लावून झालेत रेडी. वरती बसलं, खाली दमलं, पाय दुखलं, टेबलावर घेतले बनवायला. आता मग अशी खाली बनवत होतं ना, पाय दुखता ना खाली. हे बघा किती कवर केलं लगे. जराशी भांडी घासली ना केकाचं घेतलं सासूचं, बघ कवर लावून झालं किती. आता एकच बुक राहिलं ना, तर एकच बुक राहिलं आहे. वयाना नाही ना नोटबुकला, फक्त यांनाच. आता लास्ट आहे बघ कसं कवर करताना तुम्हाला दाखवते. कैचीने फाडताना बघा कसं दाखवाय कसं करतास, त्यांना पण येईल ना करता, तुमचं बघून करते. ज्यांना येत नसेल त्यांना कवर. हे बघा स्टापनर घेता, स्टॅपनरशी मारता असं करायचं, असं असं फोल्ड करायचं ना,
होय करायचा.
फोल्ड आतमध्ये असं फोल्ड करायचा, स्टॅपनर मारून घ्यायचा चारी बाजूने. तर एक बुक आहे, एक कवर आहे, ते बाजूला कवर आहेत बघा. वयाना नाही करायचा, फक्त बुकलाच, पुस्तकालाच. दरवर्षीप्रमाणे वया बुक पुस्तका कवर. स्टॅपनर मारून दाखवा बुकला. स्टॅपनर काय ठेवलंय? हां आहे ना. आता स्टॅपनर कसं मारतात बघा. संपलंय? हा स्टॅपनर आहे, दोन तीन हाती मारत आहे, दोन तीन हाती ते बघतो बघ. हे बघा झाला एक आहे बघा. असं कवर करून घ्यायचं सगळं. तर गाईज बघू शकता आता केक किती भारी बनवला साक्षीने हार्टचा. बघा काम चालू आहे अजून, साईड बॉर्डर चालू आहे.
चल तू केक बनव. अजून दुसरा पण आहे ना बनवायचा, दुसरा पण तुम्हाला केक दाखवते. हा बघा तुम्ही तोपर्यंत केक कसा आहे, कसं वाटलं कमेंट करून सांगा. तर इथं बघा आपला सिमसम साक्षीचा स्टँड आहे मोबाईल ठेवायचा, याच्यामध्ये मोबाईल ठेवतो, सिमसम पकडतो मोबाईल. असं साक्षी आयफोन सिक्स्टीन पकडतो तो, बघा कसा पकडलाय ना. चलो बाय. तर बघू शकता आता केकची ऑर्डर साक्षीला तीन आहेत, तर बॉक्स बनवायला दिले पप्पाला काम. आज संडे सुट्टी तर, नाही तर मीच बनवतो बॉक्स. आज तुम्हाला बॉक्स हो, तुम्ही काम असता सातला आठला नऊला येतास वर टाईम असल्यावर, नाही तर साडेपाच.
होते.
मीच बनवतो रोज बॉक्स. रोजचे तिला पाच चार केक असतात, आज तीन तीन वन वन के जीचं दोन आणि हाफ के जी एक. आता हे बघा पप्पाला काम दिले, एक हाईट डब्बलचा बनवायचा आहे, हाईटवाला केक आहे ना, दोन असंच बनवायचे छोटेवाले. आता हा यांना काम दिले, बघा कसं बॉक्स तयार करतात, दाखवाय कसं सगळा किती मेहनत असतं बॉक्स बनवायला. बघा मेहनतीचं काम, एवढी मेहनत करायला लागतंय. हे बघा असं करायचा, नंतर पॅकिंग करून आम्ही केक देतो ज्याची ऑर्डर असतं त्यांना. घरपोच पण करतो केक, कोणाला पाहिजे असेल तर फोन करून भेटेल, कॉन्टॅक्ट नंबर देते इथं स्क्रीनवर. होम डिलिव्हरी फ्री, जवळचे जवळ, लांब लांब असेल तर चार्जेस लागेल, जवळचे जवळ होम डिलिव्हरी फ्री. हे बघा किती मेहनत. आता स्टिकर पण लावायचे याच्यावरती, साक्षीचा आहे केक, काय केक विथ लव ना, तुम्हाला दाखवते थांबा ब्लॉगमध्ये, मी हाणते आतमध्ये आहे. तर बघा असे स्टिकर असतात बॉक्सला लावायला लागतात. हे बघ स्टिकरचं नाव काय आहे, झूम करून दाखव तुम्हाला. हे बघ cake with love, Instagram account, WhatsApp account, number दिले बघा इथं फोन नंबर. जर कोणाला ऑर्डर करायचं असेल तर फोन नंबर दिले. आता हे बॉक्सला लावेल, असं लावतो आम्ही बॉक्सला सर्व बॉक्स. हे बघा एक कॅन्डल, एक सुरी आणि बड्डे टॅग लावा ना. हां हे बघा असं आम्ही पॅकिंग करतो. इथं सगळं सामान ठेवलेलं आहे, बड्डे हॅपी बड्डे असं स्टिकर आहेत आमचे. झाला. आता सर्व केकांच्याला असं बॉक्सला सर्वांना लावा.
बघा. चला आता केक पॅक करताना तुम्हाला केक पण दाखवतो कसं कसं बनवल्यात. ब्लॉग कंटिन्यू ब्लॉग बघा. तर बघू शकता इथं रशी जी लावतात बॉक्सला, रशी पण लावायला लागतं आम्हाला. दाखवाय रशी, ही बघा रशी. ते बॉक्सला रशी लावायचं काम चालू आहे. आता बॉक्स आपला रेडी. रशी लावली का बघू, केक झाला का बॉक्स रेडी. हे बघा आपला बॉक्स, असं आमचं रेडी होतात बॉक्स. चला तुमचा तुम्ही काम करा. साक्षी तिथं केक बनवते, साक्षीला पण घेते थोडा. झाले का बघते केक. बघू शकता इथं राहुल आले, केक बघते. साक्षी कशी डिझाईन बनवते ना.
हम्म.
कधी आलेस, कुठे गेलतास तू सकाळपासून?
मला टाइम झाला. कुठं जाव, आत्ता उठलो.
आता उठले डायरेक्ट इथंच आलास का?
हा, ती बोलली केक बनवते बोलते ये लवकर.
बघा <laughs> बघा तर साक्षी डिझाईन बनवते केकावर डोरेमॉन. हे बघा काम चालू आहे आपलं, झालं दाखवते पूर्ण रेडी बनव. तर गाईज बघू शकता तिथं संस्कार रेडी झालाय. आता तो इनर बीडला चाललाय कपडे आणायला ना. तर त्याला कपडे नाही, तो कपडे आणायला चाललाय पप्पा बरोबर. पप्पाला सुट्टी आहे ना, सगळं पप्पावरून काम करून घेता माझा मी. संडे पप्पाला आराम नाही ना. संस्कार काय काय काम केलं सांग ना तू पप्पाने आज. हा बुक बुक कोणी केलं कवर?
काय नाही.
पप्पाने. आणि पप बॉक्स पप्पाने. अजून आता तुला कपड्यांना चाललंय, पप्पाच चाललंय, मी तर नाही, मी जेवण बनवतोय, भाकरी भाजते आता.
तुम्हाला सर्वांना रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा.
आता कुठं चाललास तू?
चला चाललो फिरायला.
फिरायला चालला बघा काहीच. बघा आता हे चाललंय इनर बीटला कपडे आणायला. जा चांगले कपडे घेऊन या. तर बघा आता आपला केक रेडी झालाय डोरेमॉनचा. साक्षीने बनवले बघा डिझाईन डोरेमॉन. थोडासा छत्री बनवायची टोक्यावर इथं. आता नाव टाकायचं आहे, मग आपला केक रेडी डोरेमॉनचा. बघा कसं वाटतंय कमेंट करून सांगा, केक कसा वाटतंय बघा. तर गाईज बघू शकता इथं पण तिसरा केक रेडी झालाय. आता पॅकिंग करतो आम्ही. हे बघा पॅक करायला घेतलंय सर्व केक पॅकिंग करू. इथं एक झाला पॅकिंग करून, इथं करायचं आहे. आता हा बघा
सो हा थर्डवाला केक आणि फायनल केक आता पॅक करते. तर आता बघूया मम्मी काय करते. काय करतस?
भाकरी बसतोय, भाकरी बसतोय तुम्हाला जेवायला.
हे बघा भाकरी.
रात्रीचं जेवण आपला भाकरी, चवळीची भाजी, चटणी. आता चटणी वाटते भाकरी झाल्यावर.
हे बघा भाकरी.
हे बघा भाकर पण होती बघा, तांदळाच्या भाकरी म्हणजे तांदळाच्या भाकरी.
त्याच्यासोबत काय?
चटणी वाटते मस्तपैकी आपली आपली आगरी चटणी, लसणाची, कांदा, मिरची सगळं टाकायचं त्याच्यात.
कुठली चटणी?
भाकरीच्या बरोबर चटणी आणि चवळीची भाजी. ही बघा भाकर आपली एक झाली. तर बघा इथं आता आपल्याला अशी भाकर आहे, आता होईल. आता इथं तीन भाकरी झाल्यात, एक, दोन आणि तीन. त्याच्या खालते बघा. आता आपण चार भाकरी बांधल्यात, कारण की भात आहे दुपाऱ्यांचा म्हणून. आता भाकरी झाल्या का आपण चटणी वाटू मस्तपैकी कांद्यावर. तुम्हाला दाखवते चटणी कसं कांद्यावर तलते. चला आपण आता भाकर उलटूया. तर बघा कशी उलटली भाकर. तर तुम्हाला भाकर मस्त कशी फुगते ते दाखवते. तर चला आता आपण चेक करू भाकर झाले का. आता उलटली भाकर, बघू फुगते का. कुठं कुठं हवा पण जाते ना. ही रेडी झाली भाकर. तर बघू शकता आता आपण चटणी वाटायची आहे खोबऱ्याची. तिथे एक वाटी खोबरा आणि मिरची, कांदा, लसूण घेतलाय. आता आपण चला कापून घेऊ खोबरा. तुम्हाला दाखवते चटणी कशी. चला आता आपण चटणी बनवून घेऊ. तर आपल्याला चटणी वाटायचं आहे. तर खोबरा कापला, कांदा कापला आणि मिरची धुतली आणि लसूण पण सोलला. आता चला आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊ. थोडंसं याच्यामध्ये मीठ टाकू आपण. तर वाटून घेते मी चटणी. तर बघा आता मिक्सरमध्ये सर्व टाकलं मी. आता याच्यामध्ये आता मीठ टाकूया आपण जरासं वाटासाठी. हे बघा थोडंसं मीठ टाकू. आता मस्त की वाटून घेऊ. तर बघू शकता इथं मी चटणी वाटून घेतली मिक्सरमध्ये आणि इथं कांदा कापले लांब लांब. नाही चटणी घेतले वाटून, कांदा मस्त कापले बघा लांब लांब. आता आपण तळून घेऊ चटणीला कांद्यामध्ये, फ्राय करू जरा चटणी. चला तर इथं मी आता तेल तापत ठेवलं आहे. आता तेल मस्त आपलं तापलं आहे. याच्यामध्ये आता आपण कांदा टाकूया.
आता पूर्ण आपण कांदा फ्राय करूया दोन मिनटं. तर आता आपण पूर्ण कांदा शिजवूया. कांदा थोडा शिजला ना, ब्राऊन झाला ना, त्याच्यामध्ये आपण चटणी टाकू. तर आता आपला कांदा शिजलाय मस्तपैकी. आता आपण थोडासा त्याच्यामध्ये मीठ टाकू कांद्यावर, जरासं मीठ कांद्याला. आता आपण मिठामध्ये जरा शिजवू. तर आता आपण याच्यात चटणी टाकू थोडीशी. बघ तळली, तळून घेऊ आपण चटणी. ही बघा, आधी त्याच्यात पूर्ण आता तळून घेऊ आपण चटणी. बघा कशी दिसते चटणी. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, छोटासा काढले संडे, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्यासाठी एवढंच, बाय.